तर राम राम मंडळी, नमस्कार मित्रांनो, आपल्या श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जे लोक आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून आपल्या चॅनलला subscribe करून घ्या व या व्हिडिओला लाईक लाईक करा, शेअर करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की हाथरस घटनेचा दुर्दैवी अंत, दुर्दैवी जीवघेणी कहाणी. मित्रांनो, हाथरस या गावी जो भोलेबाबांच्या नावाने जो सत्संग चालू होता त्या सत्संगामध्ये जी जे एकशे एकवीस लोक मरण पावले आणि शंभराच्या वर लोक जखमी झाले, तर या घटनेमागचं नेमकं कारण काय किंवा हे कसं काय घडलं? मित्रांनो बघा, आजकाल लोकांचं राहणीमान, लोकांचं बोलणं, चालणं, कामाचा व्यस्त पिरियड, खानपान हे सगळं पूर्ण बदलून गेलेलं आहे. कुठेच सुख आणि शांती समाधान राहिलेलं नाही आणि आपल्याला सुख किंवा शांती थोडी मिळायला पाहिजे, समाधान मिळावं असं कोणाला वाटत नाही. सगळं मित्रांनो आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत आणि एवढे व्यस्त आहेत आणि कोणत्या कोणत्या मार्गाने मित्रांनो पैसे कमवणं चालू आहे. पण मित्रांनो, जेव्हा जीवनामध्ये प्रत्येकाला ठोकर लागते, जेव्हा त्याच्या घरामध्ये काही ना काही वातावरण बिघडते, घरात सुख शांती समाधान राहत नाही, घरातली परिस्थिती बिघडते, त्यावेळेस मित्रांनो त्याला देवाची आठवण येते, त्याला सत्संगाची आठवण येते, त्याला साधू संतांची आठवण येते, त्याला असं वाटते की आपण हे केलं पाहिजे, आपण या मंदिरात गेलं पाहिजे, त्याची पूजा केली पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. मित्रांनो, जेव्हा त्याला असं वाटते तेव्हा कुठे ना कुठे तो स्वतःच्या सुखासाठी, स्वतःच्या समाधानासाठी आणि आपल्या संसाराचं, आपल्या कुटुंबाचं कल्याण झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे यासाठी शोधाशोध करतो आणि मग तो अशा साधू संतांकडे, महाराजांकडे जातो. प्रत्येकाचीच गोष्ट आहे मित्रांनो. अशाच प्रकारे हा भोले बाबा तो स्वतःला संत म्हणत होता असेलही, परंतु या प्रकारचं मोठं आयोजन अशा ठिकाणी करणं हे चुकीचं आहे, चुकीचं ठरलं. त्यासाठी ते ग्राउंड गलिच्छ होतं, त्याचं वातावरण गलिच्छ होतं, आजूबाजूला पाण्याचे तळे साचलेले होते आणि अशा भागात इतक्या मोठ्या प्रमाणात लाखोच्या संख्येने सत्संग त्याने त्या ठिकाणी भरवलं. आणि सत्संग झाल्यानंतर कोणत्याही कार्यक्रमात सत्संग झाले की लोक साधू संतांच्या पाया पडतात, त्यांना त्यांच्या भेट घेण्याचा त्यांचा प्रयत्न करतात. अशाच प्रकारे हे बाबा सत्संग खतम झाल्यानंतर जेव्हा आपल्या गाडीमध्ये बसून निघून जाण्याची तयारीत होते आणि ते ज्या गेटमधून निघाले आणि आपल्या गाडीमध्ये बसून निघून गेले तेव्हा त्यावेळेस एकच गर्दी उडाली आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी त्या एका गेटमधून लोक लाखाने बाहेर पडायला लागले. आता मित्रांनो, आता झालं काय की त्या गेटच्या समोर पाण्याचं डोबरं सांगळलेलं होतं आणि अचानकच ते डोबरं शंभर दीडशे लोकांना सामावून घेईल एवढं मोठं ते डोबरं होतं. आणि अचानक लोकांची लाट त्या डोबऱ्याकडे गेली, पाण्याच्या डोबऱ्याकडे. लोक लोटले गेले गर्दीनं, कारण बाजूला बाबांची बाबांचा ताफा होता. अशातच बाबा तर निघून गेले, परंतु जे लोक लोटले गेले ते धडधड धडधड जाऊन त्या पाण्यात पडले आणि त्यांच्या उरावर बाकीचे लोक पडले आणि पडतच गेले. आणि मित्रांनो, जे लोक सर्वात खाली होते त्यांना बिलकुल हालचाल करता आली नाही आणि ते त्या ठिकाणीच दबले आणि त्यांचा पटापट जीव गेला. अशा प्रकारची मित्रांनो ही घटना घडली आणि याच्यामध्ये या पटापट एकशे तीस लोकांचा जीव गेला. त्याचं खरं कारण हे आहे. मित्रांनो, जर अचानक अशा वेळेशी गर्दी झाली नसती किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात सत्संगाला लोक नसते तर हे अनर्थ हा घडला असता. जर हा भोले बाबा परमेश्वराचा नितांत भक्त होता किंवा सच्चा साधू होता, ज्याला खरोखर समाज कल्याण करायचं आहे, लोकांबद्दल ज्याला प्रेम आहे, आदर आहे, समाजाच्या कल्याणासाठी झटणार असता, तर त्याला परमेश्वराने नक्कीच साथ दिली असती, त्याच्यासोबत असं वाईट घडलं नसतं. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारतातील सर्वात मोठी घटना घडलेली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात जीव जाणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की जे आयोजक होते, जर तुम्हाला सत्संग करून एवढंच लोकांना गोळा करायची तुम्हाला आवड होती तर दर दिवशी पाचशे लोकांना तुम्ही का गोळा केला नाही? त्या लोकांना बाकायदा पाचशेच द्यायला पाहिजे होत्या आणि प्रत्येक दिवशी पाचशे, दुसऱ्या दिवशी पाचशे, तिसऱ्या दिवशी पाचशे, तिसऱ्या दिवशी पाचशे किंवा याच्यापेक्षा कमी लोकांना रोज रोज बोलावून तुम्ही सत्संग का दिला नाही? अशा पावसाळ्याच्या वेळेस आणि अशा आदिवासी दुर्गम भागामध्ये ज्या ठिकाणी दोन वेळ अन्नाची भटकंतीसाठी लोक भटभट करतात, मजुरी करतात, शेती करतात, अशा ठिकाणी तुम्ही सत्संग भरून इतक्या मोठ्या लोकांना गोळा केलं आणि त्याचे सगळे नियम धाब्यावर बसून कुठेही त्याच्या लोकांची पर्वा नाही काही नाही, अशा प्रकारचं तुम्ही आयोजन केलं आणि इतके भरमसाठे जीव गेले. आता जे जीव गेले ते जीव तर पुन्हा परत येणार नाही. मग मित्रांनो, याला जबाबदार कोण? त्याच्यामुळे सर्व लोकांना माझी हेच विनंती आहे की कोणतीही बुवाबाजी करणे, भतांड अंधश्रद्धा याच्या मागे न लागता जे चांगले साधू संत आहेत, कर्म करून म्हणती साधू, ऐसे कैसे भोंदू साधू, साधू तोची ओळखावा, ईश्वर तोची जाणावा, संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय. तुम्हाला खरोखर संत साधू ओळखता आला पाहिजे आणि फक्त संतांचं मार्गदर्शन दर्शन तुम्हाला घ्या घ्यायचं आहे. विनाकारण त्या संतांच्या मागे लागणे आणि त्याचा उपदेश घेणे यात काही पडलेलं नाही. जर तुम्हाला परमेश्वराची भक्ती करायची असेल तर तुम्ही देवळात जा, परमेश्वराची आंघोळ घाला, त्याला कपडे घाला, त्याची आरती करा, त्याला भोग लावा, स्वतः खा, ते मंदिराचा परिसर झाडून स्वच्छ करा, त्या मंदिरामध्ये झाडे लावा, आजूबाजूला आपल्या परिसरात झाडे लावा, आपला परिसर स्वच्छ करा, शुद्ध शाकाहारी अन्न खा, कष्ट करा.
याच्यातच परमेश्वर आणि सुख आहे मित्रांनो. आपापला व्यवसाय कामधंदा सांभाळून काही जनसेवा करता येत असेल का ते बघा. ज्यांना खरोखर अन्नाची गरज आहे अशा भुकलेला अन्न द्या, प्राण्यांना चारा द्या, प्राण्यांची सेवा करा, पशुपक्ष्यांची सेवा करा, चांगले चांगले झाडे लावा, हा उपक्रम घ्या. अशा प्रकारचे खूप सारे चांगले कामं करूनही तुम्ही परमेश्वराची भक्ती भजन करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझं सर्व निवारण परमेश्वर किंवा संत करेल तर एकदम चुकीचं आहे. संत हे परमेश्वर आणि मनुष्य याच्यामधला दुवा असतो. संत खूप साऱ्या प्रकारचे असतात मित्रांनो. संत हा परमेश्वराचा भक्त असतो आणि परमेश्वराचं जे काही ज्ञान आहे ते तो संसाराला देतो. याच्यामध्ये मित्रांनो कुठलाही चमत्कार नाही, काही नाही, काही नाही. जर तुम्ही बिमार पडले तर तुम्हाला निश्चितच हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये जावं लागेल आणि हे एकदम सत्य आहे. म्हणून मला हे सांगायचं आहे, कर्म तुम्ही श्रेष्ठ करा, तुमचे गुण श्रेष्ठ असले पाहिजे. तुम्हाला काहीही बुवाबाजी करणाऱ्या बाबांकडे किंवा अशा कोणत्या ठिकाणी जाण्याचं काहीही कारण नाही. भक्ती तुमची श्रेष्ठ असू द्या, फक्त परमेश्वराला नामस्मरण करा, भक्ती करा, भजन करा, याच्यातच फार मोठा आनंद आहे आणि याच्यातच लाभ आहे. मित्रांनो, जगात असा कोणता साधू संत नाही की जो हात लावला किंवा हात फिरवला किंवा काही जडीबुटी दिली ताबडतोब तुमचं दुःखाचं निवारण होईल, असं काही नाही मित्रांनो. असं जर असतं तर एवढे मोठे मोठे ऑपरेशन्स, एवढे मोठे मोठे हॉस्पिटल कशाला उभे राहिले असते. मित्रांनो, हे सर्व चुकीचं आहे. परमेश्वर हे नामात्र आहे, आपल्या हृदयात सुद्धा परमेश्वर आहे. परमेश्वराची प्राप्ती होते, परंतु तेवढं तुमच्यात सामर्थ्य, तुम्ही तेवढे श्रेष्ठ बनले पाहिजे. शेवटी लोकसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि समाजामध्ये चांगलं राहणं, चांगलं बोलणं, आपलं सगळ्यांचं वर्तन चांगलं असणं, याच गोष्टीला मित्रांनो फार मोठं महत्त्व आहे आणि हीच खरी समाजसेवा आहे मला असं वाटतं. अशा प्रकारे अशा साधू संतांच्या, अशा धनी सम्राटांच्या मागे लागून तुमचं कधीही भलं होणार नाही. म्हणून आजपासून मी तुम्हाला हे सांगतो की जो खरोखर कीर्तनकार असेल, साधू संत असेल, त्याच्याकडे जा, त्याचं कीर्तन ऐका, त्याने काय चांगलं सांगितलं ते घ्या, परंतु एकदम एकदम त्याच्या मागे लागू नका. मित्रांनो, देव देवळात आहे, देव तुम्हाला असं इकडे तिकडे भटकत कुठेही मिळणार नाही. हां, तुमच्यात जर सामर्थ्य असेल तर तुम्ही त्याला आपल्या इच्छेप्रमाणे बोलू शकता. म्हणून मित्रांनो, आजकाल असे मोठ्या मोठ्या साधू संतांचे, काही काही साधू संत हे फार श्रेष्ठ आणि चांगले आहेत, त्यांच्याबद्दल वाद नाही, परंतु असे भोंदू साधू ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणापासून सावध राहा. यांच्या या अशा सत्संगाला बळी पडू नका आणि अशा सत्संगाच्या मागे लागून आपलं पूर्ण जीवन बर्बाद करून घेऊ नका.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सत्संग, या भोले बाबाच्या हाथरस येथे घडलेल्या सत्संगाचा प्रसंग सांगितला. हा प्रसंग तुम्ही टी व्हीमध्ये सुद्धा ऐकला असेल की खरी कहाणी काय आहे. परंतु केवळ आणि केवळ लोकांचा मूर्खपणा हा त्यांच्या अंगलट आलेला आहे आणि त्यांच्यामुळे हे सगळं कट कारस्थान घडलेलं आहे. आणि एवढं जबाबदार, त्यांच्यापेक्षा जास्त जबाबदार आयोजक आहे, हा सुद्धा महाराज आहे की ज्याने हे मूर्खपणाचं आयोजन केलं अशा ठिकाणी. आणि हे सगळं आपण याला हत्याच म्हणूया, सगळ्या हत्या घडल्या. तर आता मित्रांनो, जे जे माझा व्हिडिओ बघतील त्या सर्वांनी अलर्ट राहा. साधू संत कीर्तनकार कोणीही असो, त्याला कामापुरतंच महत्त्व दिलं पाहिजे. आपल्या भक्ती आपल्या घरामध्येच देव असतात, आपल्या मंदिरात देव असतात, यांना पूजनच तुम्हाला काय मागायचं आहे ते तुम्ही त्यांना मागू शकता. अशा मूर्ख लोकांच्या मागे लागून, ढोंगी लोकांच्या मागे लागून तुमचं कधीही भलं किंवा कल्याण होणार नाही. तुमच्या शरीरामध्ये ज्या काही व्याधी आहेत, आजार आहेत, त्यासाठी तुम्हाला दवा दवाखान्यामध्ये, मेडिकलमध्ये जावं लागणार किंवा काही आयुर्वेदिक पद्धतीने तुम्ही उपचार घरी करून पहा. परंतु अशा भोंदू आणि ढोंगी लोकांच्या मागे लागून तुमचं कल्याण होणार नाही. या जगात कोणीही चमत्कार करणारे असे बुवाबाजी फकीर नाही. खरोखर भक्ती करणारे आणि खरोखर धर्माचं कार्य करणारे धर्मरक्षक साधू संत जे आहेत ते तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्याने पाहता, त्यांना तुम्ही फॉलो करा आणि त्यांच्यापासून तुम्हाला काय चांगलं घेता येईल ते घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला या घटनेविषयी जे जे फार मनात काळीज भरून आलं, जे दुःख वाटलं ते मी तुमच्यासमोर व्यक्त केलं आणि माझ्या संपूर्ण समाजाला, तरुणांना, माता भगिनींना एक चांगला संदेश जावा म्हणून त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवला आणि तुमच्यासमोर आणला. तर तुम्ही या व्हिडिओतून नक्कीच मी जे सांगितलेलं आहे ते घ्या, जे चांगलं आहे ते घ्या आणि अशा ढोंग्यांपासून, बुवाबाजी करणाऱ्यांपासून, अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमची रजा घेतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत जय श्रीराम.